नमस्कार. UNIQUE अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. रविवारची दुपार आहे आणि आम्ही UNIQUE संवाद हा जो UNIQUE अकॅडमीचा उपक्रम आहे, या UNIQUE संवादच्या माध्यमातून आज जो एपिसोड आम्ही रेकॉर्ड करायला चाललोय किंवा आम्ही जी मुलाखत किंवा जो संवाद साधायला चाललोय, माझ्यासोबत माझी UNIQUEची elearning ची टीम आहे, त्यामध्ये सूरज असेल किंवा शंकर असेल, आम्ही सगळेजण एक मुलाखत रेकॉर्ड करायला चाललोय आणि ती मुलाखत आहे ज्येष्ठ सनदी अधिकारी माननीय शेखर गायकवाड सरांची. शेखर गायकवाड सरांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि मागच्या महिन्यात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्यासोबत चर्चा करत असताना एक मुलाखतीची मालिका किंवा एक पॉडकास्टची मालिका रेकॉर्ड करता येईल का अशी ज्यावेळी चर्चा आम्ही करत होतो, त्यावेळी सरांनी त्यांच्या जवळपास 36 वर्षाच्या प्रशासकीय सेवेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे उपक्रम राबवले, वेगवेगळ्या प्रकारच्या इनिशिएटिव्हजना त्यांनी सुरू केलं, त्या सगळ्या इनिशिएटिव्हचा किंवा त्या सगळ्या उपक्रमांचा एक आढावा त्यांनी एका पुस्तकामधून नोंदवला आणि जे पुस्तक माझ्यासोबत आहे ज्याचं नाव आहे प्रशासनाच्या नव्या वाटा. साधारण 36 वर्षांचा एक प्रदीर्घ अनुभव असलेले अधिकारी आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी प्रशासकीय सेवा करत असताना जे काम सरांनी केलेलं आहे त्या कामाचा पूर्ण एक आढावा त्यांनी या पुस्तकात घेतलाय. शेखर गायकवाड सरांचं एक आणखी महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांची 36 वर्षाची सर्व्हिस आहे आणि त्यांचं मागच्या महिन्यामध्ये 36वं पुस्तक प्रकाशित झालंय. म्हणजे दरवर्षी एक पुस्तक प्रकाशन असं जरी आपण म्हटलं तरी एक प्रचंड मोठ्या प्रमाणातली एक साहित्य संपदा ही त्यांच्या नावे आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या काही पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार देखील मिळालेले आहेत. सो प्रशासनाच्या नव्या वाटा की ज्यामध्ये सरांनी केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या इनिशिएटिव्हचा अंतर्भाव केलेला आहे आणि त्यातल्या वेगवेगळ्या इनिशिएटिव्हना सरांच्या पॉडकास्टच्या मालिकेच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यातला आजचा विषय जो आम्ही निवडलेला आहे तो म्हणजे ग्रामीण विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा, आणि या विषयावरती सरांशी आम्ही आज चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो फायनली आपण सरांच्या घराजवळ येऊन पोहोचलोय. प्रशासनाच्या नव्या वाटा powered by unique Samvad, the podcast by Shekhar Gaikwad sir, याची आज सुरुवात होते. ज्यातला आजचा पहिला एपिसोड जो आहे तो स्पर्धा परीक्षा आणि ग्रामीण विद्यार्थी या विषयावरती आपण सरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या माध्यमातून सरांचं व्यक्तिमत्व उलगडण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहे आणि ही सिरीज किंवा एकूणच सरांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग हे आपण या सिरीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओव्हरऑल कशा पद्धतीने ही सिरीज पुढे सरकते, मी सरांना प्रश्न विचारण्यासाठी उत्सुक आहे, तुम्ही सगळेजण असाल. Let's start with the interview. पण त्याच्या आधी सरांची एक सविस्तर ओळख ही देखील आपल्याला बघायची किंवा सरांचा एकूण परिचय देखील आपल्याला करून घ्यायचा.